आज आपण या लाल माठाच्या भाजीची रेसिपी बघूया. नमस्कार, Me Anjali खूप खूप स्वागत करते तुमचे माझ्या या किचनमध्ये. तर हा बघा लाल माठ, आमच्या कोकणामध्ये याला लाल भाजी असं म्हणतात. या भाजीमध्ये बघा दोन प्रकार असतात, एक म्हणजे हा लाल माठ आणि दुसरा म्हणजे हिरवा माठ. दोन्ही भाज्यांची नावं जरी वेगळी असली तरी यांचं काम मात्र सेम असतं. एक म्हणजे शरीरातील रक्त वाढवणारी ही भाजी आहे आणि दुसरे म्हणजे लोहाचं प्रमाण भरून काढण्यासाठी ही देखील मदत करते. आता भाजीची मी एक पेंडी घेतली होती, त्याच्यासाठी मी चार ते पाच कांदे घालते. जेवढा कांदा जास्त प्रमाणात असेल तेवढी ही भाजी चवीला छान लागते. तर या भाजीसाठी एकदम बारीक असा कांदा मी कापून घेतला आहे, पाच ते सहा मिरच्या घेतल्या आहेत. जेवढा कांदा आपण वाढवू तेवढं मिरच्यांचं प्रमाणही वाढवायचं. आता ही भाजी मी अशा या लोखंडी तव्यामध्ये करते. अशा लोखंडी तव्यामध्ये किंवा कढईमध्ये भाजी केल्यामुळे आपल्या शरीरातील लोहाचं प्रमाण वाढतं, तसंच ही भाजी चवीला देखील छान होते. यासाठीच मी ही भाजी अशा या लोखंडी तव्यामध्ये करते. तर इकडे भाजी घालून घेतली, त्याच्यामध्ये कांदा मिरचीही घातला आहे. एकदा या माझ्या पद्धतीने भाजी तुम्ही देखील करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. तर या भाजीमध्ये आता चवीपुरतं मी मीठ घालते. मीठ घातल्यानंतर ही भाजी एकदा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायची की ज्यामुळे घातलेलं मीठ या भाजीला व्यवस्थित लागेल. तर ह्या भाजीवर आपण एक झाकण ठेवून देऊ आणि आता ही भाजी आपण गॅसवर चढवू. आता गॅस चालू करायचा आणि ही भाजी पाच मिनिटं शिजू द्यायची. पाच मिनिटानंतर बघाल तर ह्या भाजीला असं छान असं पाणी सुटलंय. एकदा ही भाजी वर खाली करून घ्यायची. पुन्हा या भाजीवर झाकण ठेवायची गरज नाही. गॅस थोडा मोठा करायचा आणि हे सर्व पाणी याच्यातील आटवून घ्यायचं. आता ही भाजी निवडताना पण बघा, या भाजीमध्ये देखील एक गोल पानाची भाजी येते आणि दुसरी म्हणजे या भाजीची लांबट अशी पानं असतात. जर तुम्हाला मिळाली तर अशी लांबट आकाराच्या पानांची भाजी घ्यायची, जशी मी घेतली, की जी चवीला छान लागते आणि याला पाणी कमी सुटतं. या भाजीतलं पाणी मी आटवून घेतले. आता वरून याच्यावर मी खोबरेल तेल घालते. असं खोबरेल तेल वापरून एकदा तुम्ही पण ही भाजी ट्राय करून बघा, चवीला खूपच छान होते. आता हे खोबरेल तेल घातल्यानंतर एकदा ही भाजी मिक्स करून घ्यायची. वरून थोडं ओलं खोबरं घालून घ्यायचं. ओलं खोबरं न वापरता देखील ही भाजी छान होते. तर बघा तयार झाली ही आपली लाल माठाची भाजी.
तुम्ही ही भाजी कोणत्या पद्धतीने करता हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.